मला आज आहे ना सकाळी मकाच वावर तयार करायचं होतं, तर आपल्या ज्या प्लॉटमध्ये फ्लावर होती ना ती सरी फोडून आपल्याला आहे ना मकाच वावर तयार करायचं आहे. म्हणतात हे नांगरीत बसण्यापेक्षा काही केलं आपण माहिती आहे, जी आपण फ्लावरला सरी पाडली होती ना ती कल्टिवेटरच्या साहाय्याने फोडून टाकली आणि आता आपण रोटा मारून डायरेक्ट सरी पाडणार आणि पुन्हा मका लावून देणार ह्या प्लॉटमध्ये. आता आपले वावर रिकामून गंज पंधरा दिवस झाले बरं का, पण ॲक्च्युली काय झालं, कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळं काय वावर आपलं वापस येत नव्हतं. मग आता दोन तीन दिवस झाले पाऊस उघडला, मला त्याला पटकन तयार करू. आता वावर तर आपण तयार करणारच आहे बरं का, त्याच्याबरोबर आपल्याला गणपती बाप्पा पण लय महत्त्वाचे. आता गणपती बसणार म्हणलो मंडळ कुठं ऐकतं का हो? आता आमचं मंडळ पण असं आहे ना, ते वर्षभर एकत्र येत नाही हो, पण गणपतीच्या दिवशी नक्कीच एकत्र येतं आणि त्याच दिवशी ठरवतं गणपती बसवायचा म्हणून. कारण मी आमच्या मंडळाला मिटिंगची बिटिंगची काही गरज नाही राहत. आता मंडळ चालेल संगमनेरला गणपती घ्यायला. आता संगमनेरमधले गणपती बाप्पा बसून दोन तास झाले होते ना, आम्हाला अजून गणपती घ्यायचा होता. अहो संगमनेरमध्ये गेलो होतो, मंडळाला गणपती चॉईस व्हायना, जा इकडं वय तिकडं. फायनली एक गणपती बाप्पा आपण चॉईस केले बरं का, त्यांना घेतलं. म्हणलं चला आता त्यात काय म्हणे आपल्याला फटाके घ्यायचे. मग गेले फटाक्याच्या दुकानामध्ये. त्यात मंडळ म्हणले मजा वेगळीच हो, काही म्हणत्या सिंगल बार घ्या, काही म्हणत्या डबल बार घ्या. म्हणलं काही घ्या पण वाजवा, जोरात वाजवा.